श्रावण महिना सुरू झाला की शाकाहाराचं महत्त्व वाढतं आणि कोकणात रानभाज्यांची मागणीही वाढते, दरही चांगला मिळतो. ही बाब ओळखली डहाणू तालुक्यातील धुंदरवाडीचे प्रगतशील शेतकरी हसुबाई ठक्कर यांनी. आपल्या तीन एकरात त्यांनी रानकारळी म्हणजेच करटोली या फळभाजीची लागवड केली. औषधी गुणधर्म असलेल्या करटोलीपासून हसुबाईंना चांगला नफा मिळतोय.
हसुबाई ठक्कर हे शेतीत नवनवीन प्रयोग करत असतात. गेली तीन वर्ष ते आपल्या चार एकर शेतीत कंटोली म्हणजेच करटोली या फळभाजीची लागवड करतायत. यासाठी सुरुवातीला गुजरातमधील जुनागड इथून त्यांनी कंटोलीचं बी आणलं. चार फूट बाय एक फुटावर ही लागवड आहे. अल्पावधीतच त्यांचा हा प्रयोग यशस्वी झाला.
जंगलाच्या ह्याच्यामध्ये डोंगर भागामध्ये होते आणि नैसर्गिक ते त्याचं म्हणजे उत्पादन होते, त्याला कोण लागवड वगैरे काय करत नाही. पण तसं आपल्याला हळूहळू लक्षात आलं की आपण पण ती आपल्या शेतामध्ये आणून ते समजा त्याच्या बी वगैरे काय लागवड केली किंवा कंद आणून लावले तर ते आपल्या इकडच्या कोकणातल्या हवामानाला मानवते आणि ते चांगल्या प्रकारे त्याच्या पण आपल्याला उत्पादन घेता येते. म्हणून आम्ही हे रानकारले लावायचं सुरू केलं. आणि आरोग्याच्या दृष्टीने बघितलं तर ते रानकारले आपल्याला ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये एक दोन चार वेळा तरी खाल्ली पाहिजे आणि त्याच्यापासून आपल्याला डायबिटीसवर प-, चांगला प-, म्हणजे परिणाम आहे, त्याच्यावर कोलेस्ट्रॉल आपल्याला मेंटेन करता येते, रक्तशुद्धीकरण त्याच्यापासून होते.
लागवडीनंतर पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी करटोली उत्पादनाला सुरुवात झाली. एक दिवसाआड करटोलीची तोडणी ते करतात. कंटोली ही आयुर्वेदिक दृष्ट्या गुणकारी असल्याने मागणी असतेच असं हसुबाई सांगतात. त्यांचा मुलगा निकुंज कृषी पदवीधर आहे. करटोलीच्या निवडीपासून व्यवस्थापनापर्यंत त्याची मोठी मदत होते.
पहिला स्टार्टिंगला याची दोन हजारच्या साली याची लागवड आम्ही सुरुवात केली होती. पाऊस जर जास्त झाला तर ज्या ज्या ठिकाणी समजा पाणी वगैरे भरत असेल तर त्या ठिकाणी न लावताना उंच ठिकाणी त्याचं त्याची लागवड करता येते. भाव एकशे वीस ते दीडशे रुपयाच्या रेंजमध्ये याचा भाव भेटतो. जून महिन्यामध्ये आपली भाजी निघाल्यामुळे त्याच्या त्याला किलो मागे पन्नास ते साठ रुपये जास्त भेटतो. आणि आम्हाला डहाणू मार्केट जवळ आहे, त्यानंतर डहाणू मार्केटपासून वाशीला पण माल जातो. एका एकरपासून एकरी एक टन माल भेटतो.
वर्षातून एकदाच म्हणजे श्रावणात ही भाजी मिळत असल्याने हसुबाईंना मार्केट शोधण्याची गरज पडत नाही. डहाणू, वापी, दहिसर इथून व्यापारी येऊन हा माल घेऊन जातात. त्यामुळे त्यांना दरही चांगला म्हणजे सरासरी शंभर ते एकशे वीस रुपये किलो असा मिळतो. खर्च वजा जाता त्यांना एकरी एक लाख रुपयांचा नफा मिळतो.
तो हमेशा यहाँ से मैं ले जाता दस किलो पंद्रह किलो ले जाता हूँ, अच्छा भाव मिलता है। और जंगल का जो है कंटोला वो बहुत बाद में भी निकलता है। और हम लोगों का जो है तो हम लोगों को हमेशा के लिए व्यापारी यहाँ से मैं बंधा हुआ हूँ सेठ का, और हमेशा ले जाता हूँ। दो सौ अढ़ाई सौ रुपये एक घंटे के अंदर अंदर सब दस किलो पंद्रह किलो सब बिक जाता है। और बहुत मार्केट अच्छी चल रही है इसके भी, अढ़ाई से तीन सौ अढ़ाई से तीन सौ जगह में हम लोग लेते हैं।
कोकण म्हटलं की चांगला पाऊस आणि मुंबईसारखी मोठ्या बाजारपेठेशी जवळीक. हसूबाई ठक्कर यांच्यासारखे काही शेतकरी या वातावरणाचा योग्य वापर करतात. कंटोली किंवा करटोलीसारखी फळभाजी त्यांना चांगला आर्थिक फायदा मिळवून देत आहे. पालघरहून संतोष पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.